नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप जाधव. तर मित्रांनो, आपण आज आढावा घेऊयात की पुढील महिन्यामध्ये बाजारभाव कसे राहतील आणि मित्रांनो, आज जे बाजारभावामध्ये आज बदल झाला त्याविषयी मित्रांनो माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, विनंती करतो हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळ पाहण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, चला सुरुवात करूयात. तर शेतकरी मित्रांनो, आवक जरी वाढलेली असली तरी मित्रांनो, काल छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीमुळे मित्रांनो मार्केट बंद होते, त्यामुळे मित्रांनो आवक वाढली. पण मित्रांनो, भावामध्ये आज थोडी घसरण झाली, 200 ते 300 रुपये मित्रांनो घसरण पाहायला मिळाली. तर मित्रांनो, आज आवक जर पाहिली तर बेंगलोर, चेन्नई येथे मित्रांनो आवक थोडी वाढलेली असली तरी मित्रांनो बाजारभावामध्ये घसरण व्हायला नको होती मित्रांनो. कारण मित्रांनो, एक्सपोर्ट माल जो आहे तो त्याला बाजारभाव जो आहे तो जास्त वाढलेला आहे मित्रांनो. ते म्हणजे 48 ते 49 रुपये एवढे बाजारभावामध्ये वाढ झालेली आहे. निर्यात म्हणजे आपला जो भारतीय कांदा बांगलादेश बॉर्डर इथून निर्यात होतो त्या मालाला बाजारभाव जो आहे तो वाढलेला आहे. पण मित्रांनो, काल पाहिले तर दिल्ली आझादपूर मंडई येथे आवक कमी होती, बेंगलोर येथे आवक कमी होती, हैदराबाद येथे आवक कमी होती. पण मित्रांनो, आज सर्व ठिकाणी पाहिले तर बेंगलोर येथे आवक जी आहे ती कमी होती मित्रांनो. महुआ येथे, गुजरात येथे तेवढी आवक जास्त आहे, त्यामुळे मित्रांनो येथे बाजारभाव कमी झालेला आहे मित्रांनो. आणि सोलापूर येथेही आवक जास्त झाल्यामुळे बाजारभावामध्ये घसरण पाहायला मिळाली. तर मित्रांनो, एक नंबर जो माल होता सोलापूर येथे फुरसुंगी डबलपत्ती माल, डॉलर माल, तो मित्रांनो 3200 ते 3300 रुपयांपर्यंत गेलेला पाहायला मिळाला. आणि मित्रांनो, जो लाल कांदा जो आहे तो 2600 ते 2800पर्यंत गेलेला पाहायला मिळाला. तर मित्रांनो, परवा 18 तारखेच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर मित्रांनो 200 ते 300 रुपयांनी घसरण झालेली पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, जर आवक जर स्थिर राहिली तर मित्रांनो पुढील काळामध्ये बाजारभाव वाढण्याची जास्त शक्यता आहे. कारण मित्रांनो, उत्पादन जे आहे ते कमी आहे. कारण मित्रांनो, रब्बीचा कांदा बाजारामध्ये सध्या जास्त येत असला तरी उत्पादन जे आहे ते घटलेलं आहे. कारण मित्रांनो, थंडी जी होती ते कमी झालेली होती आणि जास्त दिवस थंडी नव्हती मित्रांनो, त्यामुळे मालाची फुगवण जी क्षमता आहे ती कमी होती. कांद्याची लागवड जरी जास्त झाली असली तरी उत्पादनामध्ये घट आहे, त्यामुळे हे आवक जे आहे ते जास्त जास्त काळ राहणार नाही आहे. आणि मित्रांनो, दिल्ली आझादपूर येथे आवक कमी आहे, पुन्हा चेन्नई येथे आवक कमी आहे. बेंगलोर येथे तर आज 20,000 क्विंटल एवढीच आवक होती, 21,000 क्विंटल. आणि मित्रांनो, महुआ येथे, गुजरात येथे तेवढी आवक जास्त आहे, पण तिथे जो कांदा आहे तो लाल आहे आणि पांढरा कांदा आहे, त्यामुळे तिथं आवक जास्त आहे पण उत्पादन जास्त आहे आणि मित्रांनो भावही कमी झालेले आहे तिथे. पण भारतात वेगळ्या बाकीच्या ठिकाणी पाहिले तर आवक कमी आहे आणि बाजारभावामध्ये स्थिरता पाहायला मिळाली आहे. मित्रांनो, जर आपण बेंगलोर येथे विचार केला तर मित्रांनो काल 4000 मार्केट होते, आज 3700 रुपये एवढे मार्केट आहे, म्हणजे 200-300 रुपयाने घसरण पाहायला मिळाली. तर मित्रांनो, दिल्ली आझादपूर मंडी येथे कालच्या तुलनेमध्ये 200 रुपयाने घटले, कारण तिथेही मित्रांनो आवक आज वाढली असली तरी मित्रांनो सोलापूर येथील जो काल मार्केट बंद असल्यामुळे सर्व कांदा थांबलेला जो होता तो आज इकडे सोलापूरला जास्त आला, त्यामुळे मित्रांनो बाजारभावामध्ये घसरण पाहायला मिळाली. तर मित्रांनो पुढील काळामध्ये बाजारभाव जे आहे ते सुधारू शकतील, कारण मित्रांनो आवक मित्रांनो मागील वर्षी जर पाहिले, मागील 2 वर्षापासून जर आपण विचार केला तर मित्रांनो आज मागील काळामध्ये 700 ते 800 गाड्या आयात राहायची, आवक राहायची. तर मित्रांनो आता जी आवक काहीच नाही मित्रांनो, 300 गाड्या जरी म्हटलं तरी फक्त 30 ते 40% आवक आहे. आणि मित्रांनो 2 दिवसापूर्वी 200-250 गाड्या आवक होती, पण मित्रांनो ही आवक जी आहे ती जास्त दिवस टिकून राहणार नाही, कारण मित्रांनो उत्पादनामध्ये घट आहे. मित्रांनो उत्पादन घट म्हणजे थंडी जी होती ती फक्त 20 ते 25 दिवस थंडी होती मित्रांनो, डिसेंबरमध्ये जानेवारीमध्ये मिळून. आणि मित्रांनो कडाक्याची थंडी नव्हती, त्यामुळे कांद्याची फुगवण क्षमता जी आहे ती झालेली नाही. त्यामुळे मित्रांनो पुढील काळामध्ये उत्पादनामध्ये आणखीन घट होणार आहे. आणि मित्रांनो थंडी ही यावर्षी लवकर कमी झालेली आहे, फेब्रुवारीमध्ये महिन्यामध्ये थंडी ही सुटलेलीच नाही मित्रांनो, त्यामुळे बाजारभावामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो जो रब्बीचा कांदा आहे आता मध्यंतरी आला आहे, त्यामुळे मित्रांनो काढण त्याची काढणी जी आहे ते सुरू आहे. मित्रांनो रब्बीचा कांदा पाहिलं तर उत्पादन घटलेलं आहे, जसे खरीपाच्या कांद्यामध्ये जसे उत्पादन घटले होते तसे मित्रांनो रब्बीच्या कांद्यामध्ये उत्पादन घटलेले आहे. त्यामुळे मित्रांनो पुढील काळामध्ये बाजारभाव जे आहे ते सुधारण्याची शक्यता आहे. आवक जर स्थिर राहिली तर बाजारभाव नक्की वाढतील. तर मित्रांनो हा अंदाज आहे, मित्रांनो अंदाज चुकू शकतो. मित्रांनो हा अंदाज जो आहे अनुभवातून सांगितला आहे. मित्रांनो मीही शेतकरी आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.